आमच्या कुटुंबाची मागणी एवढीच आहे की आम्हाला न्याय पाहिजे. ह्या लेकरांचा बाप तर गेलेला आहे. जसं संतोष देशमुखच्या मुलींनी म्हणलं की ढगाळ गेलेला बाप दिसणार नाही, तसं यांचा बी बाप दिसणार नाही. एवढीच मागणी की न्याय पाहिजे. आणि जितेंद्र आव्हाडनं बी सभागृहात हा विषय मांडला होता यांचा. एवढंच आहे की या लेकराकडे बघून तरी आता तरी अजितदादांनी, आपले पालकमंत्री आहेत, ह्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे. कारण माझ्या पाठीमागं आता कुणीच नाही सध्याला. मी, माझे लेकरं, माझा मोठा भाऊ, वडील आहेत. माझ्या पाठीमागं मला कुणीच नाही आता. सगळ्यांनी माझी साथ सोडलेली आहे. कधीच लेकरांना बोलत नाहीत ना कुणाला बोलत नाहीत अद्याप त्यांच्या घरचे.
म्हणजे आरोपी मोकाट आहेत आणि न्यायाच्या भूमिकेतून मागणी करताय, मात्र मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर गृहमंत्री आणि
मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, गृहमंत्री मुख्यमंत्री एकच आहेत ना, त्यांना एवढीच मागणी आहे की तुम्ही ह्या महादेव मुंडेचं जे सुरेश धसांनी जे काढलाय विषय त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष द्या की का म्हणून इतका अत्याचार केला, का करण्यात येते अत्याचार, कोण आहेत हे आरोपी, का असं करतात, एवढंच गृहमंत्र्याकडं, आपल्या पालकमंत्र्याकडं, देवेंद्र फडणवीस साहेबाकडं आणि अजितदादाकडे एवढीच मागणी आहे की माझ्या बी परिवाराला जसा संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय दिला तसा माझ्या बी परिवाराला तुम्ही न्याय दिला पाहिजे.